नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. होसपेट तालुका जत येथे स्विफ्ट कारच्या अपघातात डॉक्टर व पत्नी जखमी, दैव बलोत्तर म्हणून वाचले. संख तालुका जत येथील डॉक्टर संभाजी जाधव व त्यांची पत्नी मुलगी हे माडग्याळहून सांगलीला जात असताना अचानक गाडीचा ताबा सुटल्याने स्विफ्ट कार MH 10 BM 2747 या गाडीचा अपघात झाला. होसपेटपासून 2 किलोमीटर अंतरावर हे अपघात झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. कार रस्ता सोडून 200 फुटाच्या अंतरावर पलटी झाली. यामध्ये गाडीचे भरपूर नुकसान झाले आहे. दैव बलोत्तर म्हणून हे दोघेही वाचले असून डॉक्टर संभाजी जाधव किरकोळ दुखापत झाले असून त्यांच्या पत्नीलाही डोक्याला मार बसला आहे. मुलगीलाही किरकोळ मार लागला असून त्यांना उपचारासाठी जत येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे.